नादचे खुळा काशलिंबरी देवाचा मनराया शिराचा शोभतो कपाळावर i don't know, I don't know. कर भेटर जेदड़ू भंडार गावड्याच्या चेल्याचा आणि बळ सभ गावड्याच्या चेल्याचा झुळ होतो या पाऊस कुठ पडतो या मेळा हवा दसऱ्याच घर जाया ಮಲೇಂಗಯ ಮಹಾದೇವ सतयुगाला पहिल्या झो राजाला त्या टायमाला धोभा राजाला त्या हो हो ढाग्याच्या घराण्याला एक मावळी होती नांदाई त्या टायमाला एवढ्या मातोला लागली होती देवा नांदाई त्या टायमाला एवढ्याच मातो एला विरुदेवाची लाडली होती देवा भक्ती मात्र तात हो लोकांनी त्रास द्यायला चालू केलं त्या पहिल्या सत्य बघायला लागली तेव्हा त्रास द्यायला एवढ्या मातीला त्रास लागली ती सण करायची टायमाला बाईला त्या बाईच हलोक करत त्या ते घरची हो। लोक टोचून बोलायचे खाल्ल्यानारा आणि पिल्याने पाणी सुद्धा पचू देत नाही त्या बाबा टायमालाच लागली होती काढायच्या एवढ्याच मात्र वेळेला लागला होता तेव्हा प्रेकर तुमचा आता घडायला लोक लागली बोलायला सुख लागले तुला बाई बाय करता डोंगराच्या बारायला लोक त्रास मातेला सांगितल्याप्रमाणे त्यावेळेला निघू जाणार त्या वेळेला घेतला निघून चालले घर सोडून या डोंगराच्या बारीला जाता जाताना लागलूची देवा रानगौऱ्यात येईला फुलामध्ये सगळ्यांना नाद लागलाय लागलायला बर पण आवड कोणाची लागली मध्ये फुल शबे चंद्र साहेबाचे याडे आम्हाला लागेल साहेबाचे लागेल कळक

केला होता ज्या पिंडाला चोयला निघून गेला पाहिजे बाबा ढोगराच्या असा कोण डोंगराच्या बायक्याला ढोगराच्या भरला चला आपण पाहिजे जाण बघायला चालू की देवा डोंगर चढून दोला भरले मात्र आता बाजूला डोंगर ही रवा तुझा डोंगरा देवा बाजूला दोन्ही कुठं लागली होती कायला दर्शन घेतलं त्याचा त्या वेळेला काय लागली होती विचार करायला तिघा एक वाटव वा माझ्या देवाला ऐकलेला त्या वेळेला लागली दर्शन लागली देवाला लागली मात्र करायला बारा झाला पुत्रा काहीच नाही माझ्या पोटाला तेव्हा माझा घरात चालवला त्या टायमाला लागल्यात काय माझ हलाल किती लागली दिवस काढायला म्हणून लागली ती ला, लाग देवाला गारण सांगायला बाबा या देवाला गाराणा घातल्यानंतर या भगवंताला काय म्हणते ती मावली त्यावेळेला लागली ती देवा मात्र बोलाय त्याला लग्न होऊन झालं बध बारा वर्ष त्या टायमाला पुत्र नामाच्या पोटाला कन्या नामाच्या मात्र पोटाला वंशाला दिवाण आहे खरंच लोक लागल्यात नाव निंद्या ठेवायला माझा बाई पण पाहिजे तो सिद्ध करायला माझा आई पण पाहिजे तो सोजवण करायला मुळे मात्र गाणं गाजून त्या ठरमला लागली ती मात्र देवायला देवाला विनो न्या करैला पुत्र वा वा पोटाला पुत्र वाटाला लोक मैदान घाच्याकडे भरलेलं आहे जे उभी लोक आहेत तिने खाली बसून घ्या सहकार्य करा थोड्याच वेळात संपूर्ण या मैदानावरती उपस्थित असणारे या बनामध्ये उपस्थित असणारे सर्वांचे जीवाचे जिवाळ्याचे लाखो दिले की धडकर आणि धनगर समाजाचं रोबिडोड यांना समजलं जातात ते गोपीचंदजी पडळकर साहेब यांचं आगमन थोड्याच वेळात होत आहे

म्हणजे गोपिनचंद पदरकर आमदार साहेब भाऊ जणांचा तारणहार म्हणलं तर वावगण ठरणार नाही दादा नो परवा हे शांततेचं सरकार घ्या शब्दाकडे लक्ष असू द्या हा नाहीतर झाडावर मुंग्या घाली येणाऱ्या तशा केल्या पंढरीच्या वाऱ्या एकाला मी टोबे दिसणार नाही तसं काय व्हायला नको हा परवा आमच्या येलोड गावामध्ये रामशी समाजाच्या सचिनदारा आणखे यांनी उपोषण धरलं होत एसटीच्या आरक्षणाबद्दल सहा दिवसाचं उपोषण होत न सातव्या दिवशी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी भेट दिली आणि त्यांना समजावून सांगितलं एका शेतकऱ्यात उपोषण वागानं सोडलं काय या शब्दात ताकद असल आणि काय न्याय मिळवून देण्या पाठीमागचा हेतू असल तुम्ही अंतर्मनाला विचार बरोबर आहे लक्षात आलं का ஆனால் <laughs> அமராஜிய मातुला देव पाऊला देऊलीला मा दे एवढ्याच मात जोळेला आनंद आनंद झाला तिच्या जीवाला त्या वेळेला भगत देवाला नवाज बोलले सर राहत नाही माऊली त्या देवाला नवाज बोलली आणि म्हणली देवा जर मला बाळ झाले तर बाबा ज्या उदराला राहायला करा रोज निर्मी डोंगराबाद त्याला मात्र वचन दिलं होतं बाबा देवाला एवढ्याच मात जोयला त्या देवाच्या कृपेने त्यावेळेला तिच्या मात्र उदराला गर्भ राहिला त्या टाइमाला रोजच्या रोजी बिचारी लागली डोंगराबाद दे ला। दे मात्याला देवा नित्य नियमान यायला आजीच्या डोसाला नितीच्या नियमाला लाग ज्योति देवाला साखळ घालायला देवाचं लाग होती देवा दर्शन मात्र घेऊन आला या बहुजनांचा दसरा मेळावा या मेळाव्यासाठी अजून एक ओळकार मंडळ आपल्या सेवेसाठी आलेलं आहे दहा मिनिटात त्यांना पण बारी दिली पाहिजे या धनगर समाजाच्या माणसाचा देव माणूस आमच्या सांगली जिल्हा वाळवा तालुक्यामध्ये गाव बोरगाव लक्षात आलं का ज्यांना आप्पा महाराज म्हटलं जातं बापूगुरु वाटेगावकर आम सांगली जिल्हाडवा तालुका रोजच्या रोज ती माऊली देवाच्या पाया पण होती मात्र डोंगर मात्याला याला मला रुजीच्या म्हणून असा देव पावणारा माझा देव त्या टायमाला एवढ्या मातेला नवसरा पावणारा देव माझा त्यावेळेला एवढ्या मातेला त्या माऊलीला देवा आनंद आनंद झाला नो तुम्हाला धनगर या संतचा लांबर्व माहित आहे का परेशान किया तो खड़ा जा तरह रमी संग म्हणजे हा जे म्हणजे एअरसेल हे म्हणजे नोकरी या पुन्हा या म्हणजे एअरटेल जी म्हणजे गुगल आणि आठ म्हणजे रिलायन्स सगळ्या जगात आपली राहायची आहे गर्व असू दे आपण धनगर असल्याचा